नमस्कार आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर पाहुयात महत्वाची बातमी आम्ही इथले भाई आहोत म्हणून तिघा गुंडांनी दहशत निर्माण करण्यासाठी तरुणावर कोयत्याने वार करून तीन रिक्षांच्या काचा फोडल्या तेथे ते पार्क केलेल्या पाच दुचाकी गाड्या पाडून त्यांचे नुकसान केले याबाबत विनय अगरवाल यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यावरून पोलिसांनी गणप्या जोशवा रत्नम आणि आयन शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे ही घटना कलवड वस्तीतील खेसे कॉर्नर येथे एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजता घडली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनय अगरवाल हे त्यांचा हर भाऊ हर्ष यांच्यासोबत मोटरसायकल वरून पेट्रोल भरण्यासाठी लोहगाव हो येथील साठे वस्तीतील पेट्रोल पंपावर जात होते कलवड वस्ती येथील खेसे पार्क कॉर्नर इस्टरलिया लिया सोसायटी समोर तीन मुले शिविगाळ करून धमकी देत त्यांच्या अंगावर आली त्यांच्यातील गणप्या आणि त्याच्याकडील कोयता विनय अगरवाल यांच्या हातावर मारून जखमी केले आम्ही इथले भाई आहोत आम्ही सगळ्यांना मारून टाकू असे ओरडत दहशत पसरवली कलवड वस्ती येथे पार केलेल्या तीन रिक्षांच्या काचा कोयत्याने फोडून टाकल्या पाच दुचाकी गाड्या खाली पाडून त्यांचे नुकसान करून दहशत निर्माण केली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे तपास करीत आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा